राजापूरच्या येतात पुढे असं.
अच्छा.
हा, 10 रुपये.
आणि हे लोणचा तुमच्याकडेच होता काय?
हा, नाही, नारकर.
तिकडे ओले खजूर होते बघा, मस्त. आणि तिकडे पण असत, पण ते त्याचो कलर वेगळो, ह्याचो कलर वेगळो असा. बाजार ज्या ठिकाणी भरताना तो रस्तो एकदम तोकडो असा दोन्ही साईडना, त्याच्यामुळे मोटरसायकल पण जाताना मुश्किल आहे. इकडे चलता फिरता हॉटेल आहे बघा, टेम्पोमधून आणल्यानी हा. अजूनही मार्केटमध्ये हापूस आंबो आपल्याक बघूक मिळत आहे बघा. हे फ्राय करूचे आणि ते भाजी, हे भाजीचे अच्छा, म्हणजे हे लहान आहेत काय?
भाजी कापू.
लहान आहेत थोडे काय हे? ह्यो जो एरिया ना, ह्या एरियामध्ये इल्यावर असा वाटतं की लिलावा गेल्यासारख्या, कारण सगळीकडे बाजूक बाजूक हे बघा खूप जण उभी राहिली आहेत. आणि <laughs> ते काका आपले नांदगावमधले आहेत आणि त्यांच्याकडे रंगीबेरंगी टोपले बघूक मिळतात छोटेसे बघा, जे 120 रुपये असत. ही पापलेटा कशी आहेत? 1 2 3 4 5, 100 रुपये एक पापलेटा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. तुमच्या टायटलवरून जर लक्षात दिला नसत की मी कुठे उभो असे, तर ह्या मागचं मंदिर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मी खंय असे तो. ह्या असं काळभैरव मंदिर जा खारेपाटणमध्ये येता आणि तुम्ही जर NH 66 म्हणजे मुंबई गोवा हायवे तुम्ही मुंबईकडून जर गोव्याच्या दिशेने जात असाल तर पहिलाच खारेपाटण लागतं, जर सिंधुदुर्ग तिथूनच स्टार्ट होता आणि खारेपाटणचोच पहिलो बाजार लागता आपल्या. तर ह्या मागेचा मंदिर असं काळभैरव मंदिर, त्याच्या परिसरातच मी उभो असं आहे. उत्कृष्ट म्हणजे कोकणातील सुंदर मंदिरांपैकी एक मंदिर असाचा, जर तुमका स्क्रीनवर दिसता. आतमध्ये लाकडाचा कोरीव काम केलेला, आतमधून जी स्वच्छता, बाहेरून ह्या सगळ्या जा दिसता तुमका हिरव्यागार. इकडे इल्यावर एवढा भारी वाटता ना, तुम्ही जर तुमचं काय काम नसत तरी तुम्ही मुंबईपासून जर गोव्याच्या दिशेने जात असाल तर मुद्दाम या मंदिरामध्ये या. हायवेच्या एकदम लगतच असा 1 किलोमीटर अंतरावरच असा, हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर एवढा जवळ आहे हा मंदिर. तुमका जर योग मिळाला तर नक्की यावा तुम्ही. आणि आज असा शनिवार, शनिवारचो असता खारेपाटणचो बाजार, जो आपण आता शूट करू गेलो. आपण जातलो 1-2 मिनिटातच आपण त्या बाजारामध्ये जातलो, जो इथूनच मागे तुमका गेट दिसता ना यो, त्या गेटच्या इथूनच जवळच असा तो बाजार. तर तो पण आपण आज बाजार बघूया. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कोण रे ह्यो नावाचा Instagramवर पेज असा त्याकासुद्धा नक्कीच फॉलो करा. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट आता जाऊया बाजारात. चला. मगाशी आपण काळभैरव मंदिराकडे होतो, जो आपल्या समोर दिसता आता बघा. आणि इथे सगळे गाडिये पार्क केलेले होते बघा. इथून गाडिये पार्क करून हे समोर आपल्याला दिसतं, तिथूनच आपला बाजार स्टार्ट झालो. पुढे आता हळूहळू जाऊया आणि बघूया कोणती नवीन नवीन काय दुकानं इली आहेत काय नाही ती.
हे समोर आपल्या भाजीचे वाटे दिसतात ते बघा, म्हणजे मिरची असा, आला असा, लिंबू असत, तिकडे घेवडो असा, गवार, भेंडी, त्यानंतर तिकडे बीटसुद्धा असा, वांगीसुद्धा असत, त्यासाठी एक मिरची पण असा, भेंडे पण आहेत, आला पण आहे, कोथिंबीर पण आहे. असं पहिलाच दुकान हे आपल्याला लागता. हे 2-3 दिवस पाऊस तर जोरदार पडता, तरी पण बघा गर्दी किती आहे ती. पुढे पण गर्दी आहे आणि प्रत्येकानं दुकान आपले लावल्यानंतर ना त्याच्या बाजूकच अशी गाडी लावल्यानी आणि त्याका ताणून असे तंबू बांधलेले असत, म्हणजे पावसापासून सुरक्षा त्याची. पुढे पुढे पण आपले बरीचशी दुकानं असत, ती पण तुमका मी दाखवते. प्लास्टिकचे टब इले होते बघ इकडे, चांगले आहेत टब, टायगर कंपनीचे आहेत. किती रुपये ते? हे 150, 120, 120 रुपये, 150 असे वेगवेगळे रेट आहेत बघा प्लास्टिकचे. आपल्याक बघूचा गावठी भाजी वगैरे ह्या बाजारात काय काय नवीन येतात ती, बटर बिस्किट वगैरे सगळा, शेव चिवडा लाडू या साईडीक सगळा आहे बघा.
10 रुपये.
हे काका आपले कणकवलीमधले असत आणि त्यांच्याकडे सगळे हे काय म्हणतात ते तेलात तळून खाऊचे पापड आयटम आहेत सगळे.
10 रुपये. हा, त्याला तळून खावचे.
हो, आणि हे सगळे 10-10 रुपये असत.
पास्ता घेतलेला असती पास्ता 10 रुपये.
हा पास्ता, बाकीचे सगळे 10-10 रुपये आहेत. आणि काका इलेत कणकवलीत ना, बाकीचे पण सगळे दुकानदार आहेत ते कणकवलीमधलेच असत. इकडे फक्त ते बाकीचे गगनबावड्याचे आहेत.
कणकवलीच्या इकडे इकडे येतं, राजापूरच्या नाही येतं, पुढे येतं.
अच्छा,
हा, 10 रुपये.
आणि हे लोणचा तुमच्याकडेच होता काय?
हा, नाही, नारकर.
नारकर लोणचा. अच्छा, इथे पण वांगी आहे ती बघा, रताळी सुद्धा असत, बीट असा आपली, त्यानंतर मिरची, तिकडे गाजर, भेंडे, तोंडली सुद्धा असत. हे सगळे 20-20 रुपयाचे वाटे लावलेले आहेत. आता जवळजवळ प्रत्येक भाजीवाले काय करतात की वजन करून देण्यापेक्षा डायरेक्ट वाटे लावतात, म्हणजे त्यांका पण परवडतं आणि लोकांका पण परवडतं. डायरेक्ट वजन करीत राहूक नको, घ्यायचो जो एक वाटो आणि वाटेक लागायचं असं. इकडे हे पण तोंडली सुद्धा असत, दोडकी सुद्धा असत, हे बघा, वाली पण असत, असे वेगवेगळे भाजी आहेत हे बघा सगळे. ही मोठा दुकान आहे भाजीचा. इकडे ओले खजूर आहे बघा मस्त, आणि तिकडे पण असत, पण ते त्याचो कलर वेगळो, ह्याचो कलर वेगळो असा. दोन्ही 120 रुपये किलो असत. ड्रॅगन फ्रूट एकदम चांगले आहे ते बघा, बघू शकतास तुम्ही इकडे ते. दादा हे किती बोलला तू? 160 रुपये किलो, मस्त. तर या काकींकडे ही वांगी असत जी भरूच्या लायकीची आहेत, मस्त भरलेली वांगी मस्त आवडतात मला खूप. आणि 20 रुपये वाटो बघा फक्त. यासाठी एक मिरची सुद्धा असत, गवार सुद्धा असत. हे सगळे 20-20 रुपये आहेत ना वाटे? अच्छा, इकडे वेगवेगळी भाजी आहे बघा. पालेभाजी आपल्याला बघूक मिळाली आहे. तर ही 20 रुपये असा आणि 30चे, सॉरी, 50चे तीन आहेत. ती शेपूची भाजी, ही कांदा पात 10 रुपये एका. हे बघा, बाकीचे सगळे 10-10 रुपये आहेत. ती किती रुपये आहे? ही कशी आहे काकी? 10 रुपया. सगळे 10-10 रुपये आहेत हे बघा. बाजार ज्या ठिकाणी भरताना तो रस्तो एकदम तोकडो असा दोन्ही साईडना, त्याच्यामुळे मोटरसायकल पण जाताना मुश्किल आहे. म्हणजे गर्दीच्या वेळी. आता थोडीशी गर्दी कमी आहे शेतीच्या कामांमुळे, त्याच्यामुळे मोटरसायकल जाऊ शकता, पण गर्दी असताना जाऊ शकत नाही, एवढी गर्दी या बाजारामध्ये असता. काकांचं आपल्या कडधान्य वगैरे सगळं मिळतंय बघा. हे दुकान आहे, मांगवण्यामधून आले आहेत, ते उंबरड्याच्या बाजूला आहे आणि उंबरड्या वैभववाडीमध्ये येतात. मसाले कसे आहेत हे? कुठचे कुठचे? तीनच आहेत का मसाले आपल्याकडे?
होय, आता जास्त काही चालत नाही एवढे.
अच्छा,
हे 200 वाला आहे, 300 वाला आहे, 250 वाला आहे.
मालवणी मसाला आहे की मच्छी मसाला, मटन मसाला असं काय वेगळा?
तुम्हाला असं मालवणी स्पेशल पाहिजे तुम्हाला, आमच्याकडे पॅकेट आहे बघा.
तुमचं स्वतःचं आहे की मग?
अंबारी नाही, अंबारीवाल्यांचं.
अच्छा, अंबालीवर.
दुसरं तुमचं ह्याचं तुम्हाला मिळेल.
अरे हे फक्त तुमच्याकडचे आहेत.
हो,
अच्छा, आणि बाकी हो, आणि बाकी सगळ्या प्रकारची कडधान्य तुमका या बाजारामध्ये बघूक मिळतील.
चांगलं चालतं. 200 वाला आहे, 250 वाला आहे, 300 वाला.
बघा, मोठं दुकान असा. तर या काकांचा चलता फिरता हॉटेल असा, खारेपाटणमधलेच असत आपल्या. ही गाडी घेऊनच येतात सगळं, गाडीमध्ये सगळं सामान टाकून घेऊन येतात. आणि बाकीच्या इतर वेळी तुम्ही राजापूरला पण जाता ना? राजापूरला, पाचडला पण बाजारामध्ये जातात काका. अच्छा, त्या बाजारामध्ये एक माका वैशिष्ट्य बघूक मिळाला. एका साईडची दुकानं सगळी ती लागलेली आहेत गडग्याच्या आत एक ह्यो गडगो आहे ना त्याच्या बाजूकच लागलेली आहेत. आणि दुसऱ्या बाजूची आहेत ना टोटली लांबपर्यंत टेम्पो लागलेले आहेत ते बघा. 1 2 3 4 सगळे टेम्पोच लागलेले आहेत, असे दिसतात ते तुमका. आणि त्या टेम्पोमधूनच ताडपत्री वगैरे ताणून त्यांनी दुकानं लावलेली आहेत आपापली. समोर बघू शकतास तुम्ही, सगळे टेम्पोच दिसतात तुमका तिथपर्यंत. स्टार्टिंग पासून मध्य सेंटर म्हणजे मधीपर्यंत येईल मी पूर्ण टेम्पोच सगळे लागले एका साईडला. खैसून आणलास? कोल्हापूर, सांगली. तुम्ही कुठचे? अच्छा, तर काकांनी आणल्यानी आहे ह्या जो 10 रुपया कोथिंबीर हिरवीगार मस्त. काकांकडे इतर भाजी सुद्धा असा ही बघा, वेगवेगळी मिरची असत, काकडे सुद्धा असत, तिकडे कारली असत, असे सगळे वेगवेगळे असत. आणि मुळे बघा किती मोठे आहेत ते. हे मुळे किती किती रुपयाचे आहेत ते? 10 रुपयाला एक असं. किती मोठे मुळे आहेत बघा हे बघा. काकांकडे कांदे 30 रुपये किलो असत आणि बटाटी 40 रुपये किलो असा, म्हणजे यासाठी कसा. आणि त्यांच्याकडे कांदे बटाटे स्पेशल कांदे आणि बटाटे घेऊनच येलेत काका. चांगल्या प्रकारची बटाटी आहे बघा.
अर्धो बाजार कव्हर झालो आणि अर्ध्या बाजारापर्यंत आपण बघितलं ना तर ही सगळी भाजीचीच दुकानं, जी कांदे, बटाटे, टोमॅटो आणि ही जी भाजीपाली आहे तीच. आता अर्ध्या बाजारात इथून पुढे फळाची दुकानं आणि त्याच्या पुढे पण अजून काय काय बघूक मिळतं आपल्या ता सुद्धा आपण बघूया.
आंबे आले गोड, आंबे आले गोड, आंबे आले गोड.
तोतापुरी आंबे आहेत 100ला 1.5 किलो आणि अजूनही मार्केटमध्ये हापूस आंबा आपल्याला बघूक मिळतं बघा.
हापूस सारखं राहतात ते.
हे हापूसच आहे ना ह्यो?
हापूस नाही, नीलम आहे.
कुठचो?
नीलम, नीलम.
नीलम. ह्यो किती रुपया?
100ला 1.5 किलो.
ह्यो किती रुपये?
100ला 1.5 किलो.
दोन्ही 100ला 1.5 किलो. आणि केळी?
केळी 50 आहे, 40 लावली.
हे गावठी वाली आहेत काकांकडे, जे 20 रुपये एक असाही एक जोडी.
एक जोडी.
आणि हे भेंडे कसे आहेत?
सगळं 20 रुपये, 20. हे एकदम कवळे आहे.
20-20 रुपयावालेच आहेत सगळे.
ही फ्रायची नाही, ती भाजीची. बोला. फ्राय
हे फ्राय करूचे आणि ते भाजी, हे भाजीचे.
भाजी कापूची. हे तव्यावर.
अच्छा, म्हणजे हे लहान आहेत काय?
हा हा, लहान लहान.
लहान आहेत थोडे काय? हे लहान आहेत म्हणून फ्राय करूसाठी.
हो हो.
आणि तो भोपळो अक्को कसो तो?
भोपळा 20 रुपये शेव. आता आम्ही 60 नाही विकतो, 50 रुपये किलोने देणार.
अच्छा. आणि भेस किती रुपये ती?
20 रुपये, 20.
20.
या काय देऊ?
या बाजाराच्या मध्य सेंटरला ताजा दिसताना आता मच्छी मार्केट असा, पण पुढे सुद्धा बाजार असा, तर पुढचा बाजार सुद्धा कव्हर करूया आणि शेवटला आपण मग मच्छी मार्केटमध्ये बघूया कोणते मासे इले आहेत ते. इकडे पण मासेवाले बसले होते बघा, ही सुकी मच्छीवाली आहेत, इकडे मुळे घेऊन बसले आहेत, तिसरे मुळे जे काय आहेत ते. तर पुढचो बाजार आधी बघून येऊया काय काय हा, नंतर मग जाऊया मच्छी मार्केटमध्ये. ह्यो जो एरिया ना, ह्या एरियामध्ये इल्यावर असा वाटतं की लिलावा गेल्यासारख्या, कारण सगळीकडे बाजूक बाजूक हे बघा खूप जण उभी राहिली आहेत आणि बोलणी म्हणजे जसं लिलावा करतात ना त्या टाईपमध्ये इकडे फील येईल माका. इकडे गर्दी आ, मेन मार्केट बहुतेक ह्याच असताला, इकडे गर्दी आ जरा. हे जे काका आपल्या तरळ्याच्या बाजारामध्ये सुद्धा मिळालेले, ज्यांच्याकडे आपण नारळ बघितलेलं, तरळ्याची व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येतले काका यांच्याकडे 20 रुपयापासून 40-50 रुपयापर्यंत सगळ्या प्रकारचे नारळ. इकडे एक सुंदर फळाचा दुकान असा काकांचा आणि त्यांच्याकडे किवी सुद्धा मिळतात हे बघा, जे 120 रुपये असा, 120 रुपयामध्ये 3 असत किवीचो बॉक्स. अननस सुद्धा असत, ते दुसरे इतर बाकीची फळं सुद्धा असत, संत्री, मोसंबी, सगळ्या प्रकारची फळं होती बघा इकडे आणि फ्रेश आहेत सगळी. हे दादा आपल्या तरळ्याच्या बाजारामध्ये सुद्धा मिळालेले फळावाले, ज्यांच्याकडे आंबे असत आणि ते काका भारी आरडतात. आरडा काका एकदा. <laughs> एकदम सुरात. <laughs> ते काका आपल्या नांदगावमधले आहेत आणि त्यांच्याकडे रंगीबेरंगी टोपले बघूक मिळतात छोटेसे बघा, जे 120 रुपये असत आणि मस्त विणलेले आहेत हे बघा. तर ह्या बांबूचे मध्ये मध्ये आहेत काठी घातलेले आणि मध्ये मध्ये हे जे आहेत ना ते साव कंपनी प्लास्टिकचं आता, पण चांगल्या कंपनीचं असं, त्याच्यामुळे ह्या टिकाक चांगला आहे त्याला एकदम. किती सुंदर आहे बघा, वेगवेगळे कलर वापरून केलेले आहेत, मस्त. तर ह्यो जो तिठो आपल्याक दिसता ना तिकडे वेगवेगळी दुकानं असत ती बघा, जी आठवडी बाजारामधली त्यांच्या म्हणजे बाजारातलीच दुकानं असत ती, खारेपाटणच्या बाजारपेठेतली दुकानं. ह्यो रस्तो गेलो हायवे, ह्यो पण रस्तो मंदिराकडनं हायवेक गेलो आणि ह्यो रस्तो खंय गेलो माका नाही माहिती या. ह्यो नवीन रस्तो, पण तिथे पण सगळी आठवड्याचीच दुकानं आहेत, म्हणजे खारेपाटणच्या बाजारपेठेतली दुकानं आहेत सगळी. आणि आठवडे बाजाराची दुकानं आहेत ना ती इथून आपल्या वरती जाऊचा लागतात बघा तिकडे. ह्यो खारेपाटणचो नाको असा आणि इकडे ST stand सुद्धा असा आणि रिक्षा स्टँड सुद्धा असा. जर ST स्टँडकडे तोंड करून तुम्ही उभे राहिलास ना तर डाव्या साईडीक जो रस्तो गेलो तो आपल्या हायवे जाता आणि उजव्या बाजूक जो रस्तो गेलो इथून तो बाजारपेठेमध्ये जाता. आणि तिथे एक समोर आपल्या बँक सुद्धा असा, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज सहकारी पतसंस्था मर्यादित फोंडाघाट आणि शाखा खारेपाटण, ही समोर जी बँक दिसता ती. तर स्टँडच्या समोरच आपल्या जान्हवी मिळालेला आज आपल्या दोडा डांगमोड्यामधला असा आणि त्याचे मिस्टर जे बाजार करू गेले आहेत आत्ता, आणि जस्ट आपलो बाजार संपलो आणि हे बाजार करू गेले आहेत आता. किती वाजे? 1 वाजेपर्यंत असता ना बाजार? दुपारी 1 वाजेपर्यंत असता. हे सुद्धा आपले फॅमिली मेंबर असत व्हिडिओ बघणारे आपले. चला टाटा. <laughs> चल.
चला आता आपण जाऊया मच्छी मार्केटमध्ये, बघूया खयचे मासे इले आहेत ते बाजारात. हे कसे आहेत मुळे?
50 रुपये.
आणि 50 रुपयाचेच आहेत मुळेच आहेत ना ते.
ते पण 50 आहे.
मच्छी मार्केटमध्ये जाताना पहिलेच आपल्याला सुकी मच्छी मिळता, जी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी असा ही बघा इकडे. आणि खारेपाटण ग्रामपंचायतीचा कर किती रुपये घेतात? 50 रुपये. ग्रामपंचायत खारेपाटण आठवडा बाजार कर पावती परवाना एक दिवस आणि 50 रुपये. काय रेट आहे तो?
50.
अच्छा, 50 रुपये शेर. सगळे 50 रुपये शेर.
नाही, हे 20 रुपये शेर.
बोंबील एक
बोंबील 200 रुपये पाव, हे 150 रुपये पाव.
150 रुपये आणि 200 रुपये पाव. अच्छा, ताजे ताजे आहेत काकांकडे मासे. 100 रुपयाचे आहेत का ते? 6 आहेत. मग मासे स्वस्त झाले वाटतं. हे कसे आहेत कोलंबी?
हे 100 आहे, हे 100 आहे.
100 100 रुपये आहेत. आणि बांगडे
हे 100.
100चे, सगळे 100 100 रुपये जाते बघा, स्वस्त आहेत मासे. आणि मच्छी मार्केटमध्ये येल्यानंतर आपल्याला बघू मिळतात 1 2 3 4 5 6 6 7 मच्छीवाले असत आणि त्या बाजू कोंबडीवाले असत. ही पापलेटा कशी आहेत? 1 2 3 4 5, 100 रुपये एक पापलेटा, 500. यासाठी तांबोशी बिंबोशी सगळे मासे बघ. हलवो पण आहे बघा. <clears throat> तिकडे पण बांगडे आहेत. पुढे बघूया कसे आहेत ते. कसो हा मासो? 200ला एक आणि हे 300ला 2 आणि ह्यो 200 एक हा. या साईडला बघूया बांगडे आहेत.
हा, सगळी
इकडे मोठे बांगडे आहेत. हे बांगडे कसे? 200. 1 2 3 4 5 6 7 8, 8 मासे आहेत. चांगले आहेत, मस्त आहेत. मासे इकडे फ्रेश वाटतात सगळे. हे खायचे मासे? यासाठी चिकनची दुकानं असत आणि समोर तिकडे बकरो आहे तो बघा, त्यासाठी एक बकरो कापलेलो आहे एक. आणि बाकी ही सगळी गावठी कोंबडी, बॉयलर कोंबडी सगळी तुमका या ठिकाणी बघूक मिळतली आहेत. तिकडे तो बघा समोर बकरो आणि यासाठी चिकन सगळा चिकन सेंटर असा या मच्छी मार्केट असा आणि एका बाजू का, त्यामुळे लोकांका त्रास नाही याचो अजिबात.
तर बाजाराच्या एका बाजूका ना ता कालभैरव मंदिर जर तुमका समोर दिसता स्क्रीनवर, आणि ह्या आसा ता केदारेश्वर रवळनाथ मंदिर. तर ही दोन्ही बाजाराच्या दोन बाजूक असत, म्हणजे तिकडनं स्टार्ट आणि इकडे एंड किंवा इकडनं स्टार्ट आणि तिकडे एंड असो बाजार आहे बघा असो. तर एका बाजूक ता मंदिर आणि एका बाजूक ह्या मंदिर. कोकणात ज्यावेळी येशाल ना तुम्ही तेव्हा मंदिरामध्ये कुठच्या तरी कार्यक्रमा केल्यानंतर आपल्या वेगवेगळे शब्द ऐकायला मिळतात आणि त्यातलोच एक शब्द असा तो म्हणजे राजसत्ता, पूर्वसत्ता. तर राजसत्ता म्हणजे काय, तर ह्यो मागे जो केदारेश्वर रवळनाथ मंदिर असा ह्याच्या अंडर 12 खेडी असत, ही राजसत्ता. आणि ती आपल्या एक स्क्रीनवर दिसताना मागे तसा कालभैरव मंदिर जिकडे असत 72 खेडी त्याच्या अंडर असत, म्हणजे ती पूर्वसत्ता. अशी राजसत्ता आणि दोन दुसरी असं ती पूर्वसत्ता. तर ही दोन्ही बाजारपेठेच्या दोन्ही टोकामध्ये ही मंदिरं असत. एका साईडला केदारेश्वर रवळनाथ मंदिर आणि दुसऱ्या बाजूक आता कालभैरव मंदिर. कालभैरव मंदिर पण सुंदर असा, ह्या जुना बांधकाम असा आतमधना आणि आतमध्ये काहीतरी काम चालू होतं त्याच्यामुळे मी आतमध्ये तुमका व्हिडिओ केलाय ना जास्त. तर तुम्ही जर तुमका कधी योग मिळाला तर नक्कीच ह्या मंदिरांका तुम्ही भेट द्या. सुंदर मंदिर असा आणि आठवडी बाजार पण छोटोसो असलो तरी गजबजलेलो बाजार आणि भरपूर मोठो भरणारो असो बाजार असा ह्यो खारेपाटणचो बाजार, जो सिंधुदुर्गाच्या स्टार्टिंगलाच असा. सिंधुदुर्गाची सीमा ओलांडल्यानंतर लगेच आपल्याक पहिलो बाजार मिळता तो म्हणजे खारेपाटणचो बाजार. आणि आपल्या सिंधुदुर्गातले आणि कोकणातले सगळे बाजार कव्हर करूचे असत. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन पाहुणे मंडळी इले असतील तर त्यांनी नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा Instagramवर सुद्धा पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन बाजारामध्ये नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.